नमस्कार.
नमस्कार.
सुस्वागतम, welcome. आमचे दाजी आलेत बघा आमची मुलाखत घ्यायला. दाजी बोलतात काय बघा, ऐका. दाजी, काय चाललंय मग तुमचं?
बरं.
बरं चाललंय.
हं.
दाजी, तुम्ही मला भेटाय आला, कसं काय बरं? इकडं तिकडं काय बघताय तुम्ही? दाजी, दाजी, तुम्हाला उद्या मी कपडे घेणार आहे.
होय की, बरोबर आहे.
हां, उद्या दाजीला मी तुम्हाला सांगते, उद्या दाजीला घेऊन मी जाणार आहे दुकानमध्ये, कपडे घेणार आहे. दाजीची शेविंग करणार मस्तपैकी, दाजीला एकदम हिरो बनवायचा. दाजी, तुम्ही हिरो बनणार का नाही बनणार?
बनणार.
बनणार. कुणासाठी बनणार?
तुमच्यासाठी.
माझ्यासाठी? माझ्यासाठी का बरं? आ दाजी?
हं.
माझ्यासाठी आ?
तुमच्यासाठी असंच.
माझ्यासाठी?
हो.
पण मी माझ्यासाठी कशामुळे बनणार?
हं?
माझ्यासाठी कशामुळे बनणार? तुम्ही इकडं तिकडं काय बघताय?
इकडं बाया आहेत त्या.
कोण बाया? तुम्ही बायांना जर भेट बसणार तर कसं व्हायचं दाजी तुमचं माझं? दाजी.
ते माझा.
हा, गेल्या बाया पळून. बरं, मी काय म्हणते,
हं.
तुमचं माझं नातं काय सांगा दाजी.
नातं आहे की.
काय नातं आहे सांगा, जगाला कळून द्या तुमचं माझं नातं काय आहे. तुम्ही कोण लागता माझा?
भाऊ.
भाऊ?
हो.
दिन में भैया, रात में सय्या.
हो.
खोटं बोलायचं नाही.
चांगलं बोलायचं.
खोटं बोलायचं नाही. तुम्ही कोण लागता माझा?
भाऊ.
भाऊ लागता तुम्ही. बरं ठीक आहे, तुम्ही भाऊ लागता. आ आणि एवढ्या दिवस लग्नाची काय गोष्टी करत होता माझ्या संग? आ दाजी?
आता मला मला नक्की मला माहिती नाही.
हा, तुम्ही नात्याने माझा मेहुणा लागता, कळलं का?
हं.
कळलं का तुम्हाला?
हं.
बरं, मी काय म्हणते, तुम्ही माझ्या संग लग्न करणार का नाही करणार तर सांगा मला.
मला पैसे नको.
पैसे कशाला लागतात? पैसे कशाला लागतात?
मग काय फुकट होतो होय?
मग काय, कशा गाव जेवाय बोलवायचं, लापशी घालायची खायला? आ?
हं?
गुगरं शिजवायचं, गुगरं गुगरं. आ?
हो का?
पाटल्या कोणत्या घ्या की उसनं पैसे उसणार घ्या. पाटल्या मागू का? पाटील कुठे गेलं पाटील? राणे, अगं आमचं लगीन ठरलं, इकडे ये. खायला देऊ नको मग. आम्ही लापशी करणार आहे, लापशी. काय हो दाजी?
हो.
काय घालतं दाजी?
हा.
दाजी, ती काय म्हणते, गुळ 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 घालता कसा माती घालता? काय घालायचं?
माती.
आ?
माती ना गुळ.
गुळ घालायचं, गुळ गुळ गुळ.
पाहुणं गेलं. कोण गेलं?
हां, हां.
बघत बघत गेला मला.
हां.
आ, तुम्हाला बघतोय का मला बघतोय हेच कळत नाही. होय, तुम्हाला बघतोय का मला बघतोय हेच कळत नाही. आ, तुम्हाला बघत असं होय, पण त्याचं लक्ष तर माझ्याकडे होतं, त्या डोळं मला दिसायचं.
मला बघत असेल. हो.
आ, बरं दाजी, मी काय म्हणते काय, बरं मी काय म्हणते, मी धन्यासंग लग्न करून टाकते दाजी.
ठीक आहे. हां. हं.
धन्या पण काम करतो या. होय, करू का लग्न?
हां. करा तुमच्या मनाने.
मी आता काय विचार केलाय, आता मला खरोखर प्रेम झाले धन्यावर.
हं.
हा
हं.
होय, मग तुम्हाला वाईट वाटणार नाही ना?
हं. नाही नाही.
पक्का?
हां.
तुम्ही काय मला काय I love you म्हणा नाही का, फुल घेऊन येत नाही मला ना, काय घेऊन येत नाही मला. हा, ते धन्या मला म्हणतो तुम्ही सुखासंग का बोलताय? हा सांगा बरं, त्याने काय मला काय जादू बिदू केली का धन्याने?
हं.
धन्याने जादू केली काय मला?
हो.
हा,
काय?
तुम्हाला काय वाटतंय?
हं.
सारखी धन्याची आठवण काढते मी सारखीच. का बरं? हो दाजी,
हं.
सारखीच मी धन्याची आठवण काढते.
होय होय.
होय दाजी, सारखी धन्याची आठवण काढते मी.
हां. होय.
हां, कसं काय बरं? आ,
जायचं असेल गाठ घ्यायची मग.
मला आता मी चाललोय गावात बाये, तुला काय आणू? तर मी मला मला काय नको आणू म्हणलं. होय दाजी, मला काय नको म्हणलं आणायला.
हं. हं.
मग काय करायचं? दाजी तुम्ही इकडं तिकडं का बघता, मला हेच कळत नाही दाजी.
मग
हा, तुम्ही इकडं तिकडं काय बघताय? तुमचं ध्यान नाही बाबा माझ्यावर.
ध्यान आहे की.
मग मग तुमचं कुणा प्रेम होतं खरं खरं सांगा. हा, कोण नाही इकडं तिकडं काय बघताय? सगळी माझ्या निघून जाती बाया, जावा तिकडं, तुम्हाला कळतच नाही. इकडं तिकडं चुलीत खेकडं करत बसताय एकदम. हा, आमचा जीव तुमच्या जवळ, तुमचा जीव खेचरा जवळ.
अहो, चुलीत
हा, मग
तसं नाही, चुलीत खेकडं नाही.
मग सारखं आम्ही तुमच्याकडे बघाव, तुम्ही डोकाकडे बघाव. हा, असलं कसलं माझं नशीब फुटकं बाया. हा, म्या बघाव तुमच्याकडे, तुम्ही बघता दुनियाकडे. कळतं का तुम्हाला काहीतरी? हा,
मी जाऊ का उठून?
का जावा उठून?
मी जातो बाबा उठून.
खरं बोललं की मिरच्या लागतात तुम्हाला. आम्ही तुमच्याकडे बघतोय टकामका टकामका टकामका.
मिरची कुठं कुठं?
हा मग, आणि तुमचं तुमचं ध्यान ए धान्या नाही, धान्या नाही, <laughs> मला तर धान्या नाही, धान्या नाही, धान्याला का तुम्ही भेटतात खरं सांगा? नाही आला, नाही आला, नाही आला. बरं मी काय म्हणते, तुम्ही धान्याला का भेटा एवढं?
हां मामा. हां.
तुम्ही लगेच झाले असं लोकांना भेटणार का दाजी?
हां.
तुम्ही धन्याला का भेटा सांगा?
हाणतो नाही.
का हाणतो तुम्हाला?
हं?
का हाणतो?
असंच.
मग तुम्ही लगीन झाल्यावर तुम्ही लोकांचा मार खाणार का?
मार नाही खाणार.
मग का हाणतो तुम्हाला? माझ्या माझ्या संग बोलतो म्हणून होय?
नाही.
मग खरं खरं सांगा, तुम्हाला कोण तकलीफ देतं?
हं?
कोण तकलीफ देतं तुम्हाला?
तकलीफ देणार आहे ते दुसरी ते.
कोण देतंय? धान्य देतोय काय?
हो.
हा?
नाही नाही.
मग धान्य म्हणतोय बाय संग बोलू नको होय.
नाही.
मला म्हणला की मी सुखाला मना केलाय, बोलू नको मला बाई संग, माझी बाय बाय माझी बाय गर्लफ्रेंड आहे म्हणला. होय, तुम्हाला म्हणला बाय असा?
हं.
हा, काय म्हणला?
बोल नको.
मला माहिती आहे की त्या दिवशी मला म्हणला तुम्ही अजिबात सुखादाय संग बोलू नका म्हणला. म्हणलं का हो? मला अजिबात नाही म्हणला, तुम्ही माझं प्रेम आहे म्हणला.
हं.
धनदाजी ह्यांचा बोलला मला की तुम्ही सुखादाय संग बोलू नका, माझं प्रेम आहे तुमच्यावर म्हणला. पण त्याला मी म्हणतो दारी कर म्हणलं, मग मी तुझ्यावर प्रेम करते, हाय का नाही?
कुणाला?
धन्याला म्हणलं.
हो हो.
पण धन्या काय दारी करा नाही, काहीच नाही. आणि मला दारी बी तुचली बिसली म्हणजे हा सांगा बरं तुम्ही, दारी जर तुचली बिसली मला दाजी तर केवढ्यात प्रॉब्लेम व्हायचं सांगा बरं.
<laughs>
त्या दारीमध्ये किती वा असतात?
नाही.
हा तुमच्या हा तुमच्या दारीमध्ये आहेत का वा?
वा. नाही.
हा मग तुम्ही असं असं का करता? असं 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 का करता तुम्ही?
हां.
असं असं का करता? हा दाजी तुम्ही असं असं का करता?
हो. करतो आपलंच.
का वा आहे वय?
वा नाही ते.
मग
वा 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 नाही काय.
दाजी तुम्हाला माझ्या डोक्यात बघणार ना, तुम्ही माझ्या डोक्यात बघणार ना, माझ्या डोक्यात वा आहे त्या.
हो.
मग चालेल का तुम्हाला?
हं?
तुमच्या डोक्यात गेली म्हणजे माझी उभी नाही जात वय?
नाही जात. हं.
का बरं जात नाही? हे कोण आला? बांड्या आला, बांड्या.
भांडे.
हा बांड्या, आपल्या बांड्या. हा नाही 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 नाही, दुसरंच कोणतं निघाला बाया. त्याचं पण लगीन नाही झालं बांड्याचं.
नाही.
नाही झालं बाया, आमचा बांड्याचं पण लगीन नाही झालं व बाबा बाबा. पुरगी आहे का हो कुठं? आमच्या गावातले पोरं आहे ती. आमच्या दायचं पण लगीन नाही झालं. सुका दायचं का दायचं मग पुरगी बघायची वय.
पोरगी आहे.
कुठे कुठे मी आहे वय?
आहे. हं.
मी आहे का कोण आहे?
हं.
कुठे पुरगी आहे म्हणता? कुठे आहे पुरगी? दाजी कुठे आहे पुरगी?
हो. पोरगी आहे.
कुठं?
याडमठ.
कुठं येरमाट?
हे ह्याच्यात आहे.
कुठं?
वायमध्ये आहे.
मी लगीन मग
वायमध्ये वाय.
वायमध्ये कुठं ते कशी तिला पटावली तुम्ही?
हं?
तुम्ही कशी तिला पटावली वायमध्ये?
गेलतो की वायला. काळ वाय.
कशी पटवली तिला? कसा डोळा मारला? कसा कसा डोळा मारला तुम्ही?
हं?
आयो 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 आयो. मग कुठे गेलता फिराय तुम्ही?
हं?
दोघं जण फिराय कुठे गेलता?
हा.
गेलतो लांब.
कुठं? उसात होय?
उसात नाही.
मग तुम्ही तर मला कुठं फिराय बी घेऊन जात नाही ना, काहीच नाही दाजी, असं कुठं असतं का?
अरे जायचंय.
हा.
पैसा तरी येऊ दे.
पैसे आहेत की माझ्याकडं?
हं?
माझ्याकडे आहेत की पैसे. पैसे काय करताय, पैसे पैसे? हा दाजी, बरं तुम्ही मला सांगा, तुम्ही मला पसंत करता का नाही करता बरं सांगा मला.
करू की.
तुम्ही मला पसंत करता का नाही करता बरं सांगा.
वय वय.
तुमचं इकडं तिकडं ध्यान मला नाही आवडत आज तुमच्या संग बोलायला. आज बोल झाली मी सरस. हा, इकडं तिकडं इकडं तिकडं असं बघताय तुम्ही.
ऐक मी.
कोण तिकडं बघताय तुम्ही?
हं?
हा, तुम्ही कोणा बघताय इकडं तिकडं? कुणा बघताय तुम्ही? उद्या लगीन झाल्यावर असंच इकडं तिकडं बघणार का? हा,
मग काय बघू नका, बघू नका, बघू नका.
मग मी लय मारी ना धरू ना, मला आवडणार नाही अजिबात. हा, कोणी तुम्ही दुसरे कुठं बघितलं बघितलं डोक्यात डोक्यात घालेन मी चांगला मग. हा, तानू तानू मारीन मग चांगलाच.
मी
हा, माहित आहे का तुम्हाला काय? हा, एवढाच मोठा दगड उचलीन.
माझ्या नका डोक्यात घालू.
आणि मग तुम्ही इकडं तिकडं बघताय, लोकांच्या बायाला तुम्ही बघणार, मला काय मी काय खपून घेईन काय? हा,
अहो, मी जातो उठून.
का जाता उठून? हा, का जाता उठून? तुम्ही लोकांना बघणार, आम्ही कुणा बघायचं? तुम्हाला बघायचं. तुम्ही लोकांच्या बायाला बघताय ती.
नाही.
तुम्ही तिकडं काय बघताय?
हं?
आ, काय बात आहे?
काय?
आता आजी गुटुरगुम चाललंय का तुमचं? आ, कुठं गुटुरगुम चाललंय का तुमचं?
कुठून खूप. काय कबूतर आहे होय?
आ, काय हाय?
कबूतर.
खबूतर आहे काय? गुटर गुम तुम्ही खबूतर आहे, खबूतर. दाजी, तुम्ही फुल पॅन्ट घालत जावा. मला भेटायला आलं ना तर फुल पॅन्ट घालून येत जावा. तुमचं ना लक्ष नाही माझ्यावर, अजिबात लक्ष नाही. मी काय करते, धान्यालाच पटवते आजपासनं. आजपासनं माझं प्रेम आहे धान्यावर. मी तुम्हाला आता सांगते, मी धनुदाजीला पसंत करणार. तुमचं इकडं तिकडं बघणं मला ते पटणार नाही, अजिबात नाही पटणार. तुम्ही इकडं बघणार तिकडं बघणार, कोण आलं का कोण गेलं का हे बघणार मला आवडत नाही, बिलकुल आवडत नाही, अजिबात नाही आवडत. आजपासनं राम राम, तुम्हाला मी प्रेम करत नाही, तुम्हाला मी सोडून दिलं. काय आहे ती?
ही होत.
हा,
ते पाटील होत.
मग त्याला काय तुम्ही बघता पाटलाला? तुम्हाला आजपासून मी तुम्हाला प्रेम करणार नाही, काहीच नाही. तुम्ही मला भेटा यायचं नाही, काहीच नाही. कुशाल बाबा येतोय बघा, इकडं तिकडं इकडं तिकडं बघतोय, बाय कुठे बाय कुठे म्हणून. हा, एवढं प्रेम करताय दाजी, मग तुम्ही लोकांना का भेटाय? तुमच्यात हिंमत असेल तर बिंदास बोलायचं सगळ्यांना त्या मला. काय वेळ आला तुम्ही मागं पुढं बघणार नाही, लगेच मन लगेच बिरबा जाऊन लगीन करून येईन मी. हा, कुणा सांग तुम्ही म्हणा की, कुणा सांग, कुणा सांगा म्हणा की, धन्या सांगा.
कोणा सांग?
ते होय तर म्हणला पाहिजे की.
अहो, होय म्हणता. लावू का त्याला फोन मी आता धन्याला?
हा, लावा बरं.
आता हो का, आता मी धन्याला फोन लावते.
फोन नंबर आहे का?
आहे की माझ्याकडे. मला धन्या कसा फोन लावतो बघा. धन्याला म्हणते, धन्या तू माझ्या संग लगीन करणार का नाही करणार? बघा, ऐका ऐका ऐका, सांगू नका कोणाला मी धन्याला फोन लावलाय म्हणून. काय कोणाला बोलू बिलू नका.
हम्म. हम्म.
काय अजिबात कोणाला बोलू नका.
हम्म. हम्म.
कोण बगन बिगन इकडे लक्ष तिकडे द्या.
ह.
काय अजिबात कोणा बोलू नका, मी कोणावर प्रेम करते कोणावर नाही. मी फोन लावला धन्याला आता बघा ऐका. धन्या म्हणतो, बाये मी तुला लय प्रेम करतो, पण तू तर धातो आहे ना त्या अंग ह्याच्यावर प्रेम करते कोणावर? ते कुठे गेला बाय, ते फोन पण लागा नाही, उचला नाही. कुठे गेला? गाडी चालू असेल. थांबा 2 मिनटं थांबा, त्याला मी फोन लावते. त्याचा नंबर आहे की माझ्याकडं, सकाळी बोलली होती 2 तास मी त्या संग.
होय.
हो का, उचला नाही माझा फोन. कुठं गाडी चालू असेल, व्हॉट्सअपला लावलाय ना म्हणून उचलत नाही. थांबा, साधा कॉल लावते बघा. किती प्रेम करतो मला धान्या. हा म्हणतो बाया, म्हणतो धान्या बाये तू दाजी संग बोलत जाऊ नको, मला आवडत नाही अजिबात, तू आवडत नाही, तू त्या संग बोलती तर माहिती आहे का? हा अजिबात मला तू आवडत, मग तुम्हाला आवडत नाही, तू धान्या संग बोलते मला काय सुखादाय संग बोलती तर माहिती आहे का? हा दाजी तुमचं ध्यान नाही माझ्यावर, अजिबात ध्यान नाही कसलंच एकदम. हा दाजी,
हम्म.
धनदाजी फोन लावलाय मी आता. धनदाजी, ओ धनदाजी, धनदाजी,
Available at the tone.
धनदाजी, फोन उचला ना, थांबा. हो बघा कसा बघतोय बघा की, हो का बघा दारीवाला कसा आहे, त्याला धावायला सांगती.
बघू.
हो का, रिंग जातच जाती पण उचलत नाही फोन. कुठं गाडी चालत असेल. मला म्हणला तुम्ही अजिबात त्या सुखासंग बोलू नका, मला जळण होती म्हणला. दाजीला फोन लावला पण दाजी उचलतच नाही फोन.
फोन नंबर त्याकडं नाही,
आता मला नंबर दिलाय की त्याने, कोणाला नंबर दिलाय? आ
त्या खराड्याकडे आहे.
मग त्याचा नंबर दिलाय काय मला?
हो.
मला बोला ह्याच्यावर मला कॉन्टॅक्ट कर, रात्रीच्या 9 वाजता फोन करत जा आणि सुखाला बोलत जाऊ नको.
हं.
आणि तुम्हाला काय म्हणतो धान्या? तुम्हाला काय म्हणतो धान्या? तुम्हाला काय म्हणतो? बाई संग बोलू नको.
हं? हो.
बघा किती शान आहे धान्या, स्वतःचं सेटिंग लावून घेतो या.
काय?
आ होय, स्वतः सेटिंग लावून घेतो या.
हं. हं. हं.
आणि मला काय म्हणतोय, तुम्हाला काय म्हणतोय ते संग बोलू नको. आ दादा तुम्ही सांगा काय चुकतंय का माझं, तुम्ही सांगा. हा चला दाजी, लय उशीर झाला, तुम्ही जावा घरी.
काय नाही. हं? हो.
हा काय तुम्ही काय बोला नाही नीटनिकटन, काहीच नाही, तुमचं प्रेम नाही माझ्यावर, तुमचं ध्यान इकडं तिकडं आहे नुसतं. हा जाय नाही ना काय वाय नाही, तुम्ही मला काय प्रेम करत नाही ना काय नाही.
अहो,
चला उठा, उठून बसा आणि जावा तुम्ही तुमच्या घरी. आजपासून तुमचं माझं नातं संपलं. काय आता मुंबईला मी चालली म्हणून ह्यांचं माझं नातं संपलं. काय कसलं आहे, तुम्ही बोलत नाही अजिबात नाही, काहीच नाही.
संपलं नाही हाय.
हा तुमचं ध्यान इकडं तिकडं चुलीत खेकडं करत बसताय एकदम. हा
बरोबर, उद्यापासून बोलू.
उद्यापासून कुठे आता? उद्यापासून बोलायला उसात मी काय म्हणते, पाटलाच्या उसात चला बोलायला, तिथं तिथं कोणच नाही बघत आपलं.
ऊसात नाही.
तुम्ही इकडं तिकडं बघताय ना, ती मजा नाही आली आज मला काहीच, आहे का नाही? नाही आली ना माझ्या आज?
नाही.
हं? चला मग जावा तुम्ही, सांभाळून जाऊ का? घरी पोचा येऊ, घरी पोचा येऊ का तुम्हाला?
नको.
हं? कुठून चाललाय तिकडं?
मी जातो एकटा.
मग तुम्ही हो मोरं, मी आले तुमच्या मागं मागं. चला.
हं.
दाजी, गाणं म्हणा की माझ्या संग.
नवाची राणी भरते पाणी काळूच्या अंगणी, काय बाई नवलई शपते काळबाई पुनवाची चांदणी. नवाची राणी भरते पाणी काळूच्या अंगणी, काय बाई नवलई शपते काळबाई पुनवाची चांदणी.
अयो. आला का? आला का? लयच भारी, झकास.
हा का? हा, बस का?
झकास झकास झकास. एक मिनिट दाजी, ते माझं हे व्हायला लागलं. थांबा दाजी, दाजी गाणं म्हणा अजून एक. दाजी, हे गाणं म्हणा, चला.
हा? माझी हर ही
कोणतं?
माझ्या हरणीला, माझ्या भरणीला.
मोठ्याने म्हणा की. काय जेवला बिवला नाही बाई?
जेवलोय.
मग म्हणजे हल्ली नाही माझ्या फॅमिलीला. हा.
झालं झालं.
काय झालं झालं? अजिबात तसं हेच नाही ना, तुम्ही नाही हे करीन मग.
नाही.
चला जावा घरी, पिक्चर संपला. येता एवढा पाया चप्पल घालून या जावा. उद्या तुमची नख कापते मी. काय मी उद्या नरकत आणते दाईच नख लय वाढल्यात. उद्या मी व्हिडिओ बनवते दाजी, दारी बिरी करू आपण, त्याचा व्हिडिओ बनवते मी. बघा दाजी, सांभाळून जावा. काय ते पाहुणं काय म्हणतंय बघा.
काय म्हणतोय?
हा, काय पाहुणं बघताय आम्हाला व? हा दाजी, चला बाय बाय.
हो.
सांभाळून जावा घरी, पळत पळत जाऊ नका, दमान जावा.
होय.
काय, बाय बाय.